Shirur Haveli विधानसभेचे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आणि विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक पवार आणि वडगाव शेरी मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार बापूसाहेब पठारे यांना दगडखाण कामगार विकास परिषद महाराष्ट्र आणि जमीन हक्क जनपरिषद यांनी ॲडव्होकेट BM रेगे यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच झालेल्या पदाधिकारी बैठकीत एकमुखाने जाहीर पाठिंबा दिला. याप्रसंगी कष्टकरी शेतकरी महिला परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पल्लवी रेगे यांनी आपले विचार मांडून सर्वांचे आभार मानले.
हे लक्षात घ्या, लई मोठा अधिकार आहे. राजा बनायचा अधिकार जो बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे, संविधानाने भारताचे दिलेला आहे, तो राजा निवडत असताना तो हुशार, अभ्यासू, शिकलेला, कार्य त्याचा अफाट असलेला, गोरगरिबांच्या संदर्भात भावना असलेला, विधानसभा राज्यसभेमध्ये प्रश्न उठवलेला, याचा विचार करायचा आमदार केला. मी एवढंच म्हणणार आहे तुमच्यासाठी. आणि त्यात तुमची जेवढी उंचाई विचाराची उंच आहे तेवढ्याच उंचाईचा तुम्ही तुमचा आमदार निवडा. तुमची जर वैचारिक उंचाई जर नसेल तर तुम्ही त्याच उंचाईचा तुमचा आमदार निवडाल आणि मग तसेच भोग आमच्या समोर येतात पुढे. बरोबर आहे ना? म्हणून पुरोगामी महाराष्ट्रामध्ये फार विचारपूर्वक नामदार शरदरावजी पवार साहेब 84 इयर्स आहे. माझ्या तरुणांना आणि मला सुद्धा लाजवणारं वय आहे. अक्षरशः तुम्हाला सांगतो, तुम्ही आणि आम्ही झोपतोय, अंग दुखतोय. 84 वयाचा माणूस आहे. आज महाराष्ट्राला वाचवण्यासाठी काय काय करतोय, बरोबर आहे का नाही? माझी बी आई असणार 84 वयाची, बाप असतील, काय कसे बसतात कोपऱ्यामध्ये असे. आज 84 वर्षाचा व्यक्ती आहे, त्याला काही गरज नाही, बरोबर आहे ना? सगळं काही त्यांच्याकडे आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये एक विचार वाचवायचा आहे फुले शाहू आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा, छत्रपतींचा, संभाजीराजेंचा, अहिल्याबाई होळकरांचा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हे सगळ्यांना जन्म दिलेला आहे ह्या महाराष्ट्राने, गुजरातने नाही. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? ह्या थोरांना कुणी जन्म दिलेला आहे? ह्या महाराष्ट्राच्या ह्या मातीने जन्म घातलेल्या थोर विचारवंतांना, फुल्यांसारख्या माणसांना की ते इंग्रजांच्या काळाला ते लॉर्ड बॅटनला चॅलेंज करावं त्याने, अशा थोर थोर विचारवंतांना, आणि तेही बहुत.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.